नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं RJ Agrotech या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील साकोरी या गावी सतीश बोरास्ते यांच्या बागेमध्ये आहे. तर आपण बघू शकता, ही फ्लेम व्हरायटी आहे. जवळजवळ फक्त 110 दिवसाची व्हरायटी आहे, पूर्ण तयार आहे हार्वेस्टिंगसाठी. सॅम्पल प्लॉट आहे हा युरोपसाठी. अगदी हार्वेस्टिंग याचं 1 ते 2 दिवसामध्ये चालू होणार आहे. आपण बघू शकता कशा पद्धतीचं कलर फॉर्मेशन आलेलं आहे. पूर्णच्या पूर्ण बंच, म्हणजे एका बंचमध्ये ऑलमोस्ट 70 ते 80 मणी आहेत आणि याच्यामध्ये जो पिंक कलर आहे तो पूर्णपणे येऊन अगदी ब्लॅक किंवा ब्राऊन कलर जो आपण म्हणतो तो यायला लागला. याचं हार्वेस्टिंग ऑलमोस्ट झालं पाहिजे आता, कारण युरोपमध्ये किंवा इतर कंट्रीमध्ये जे फ्लेम व्हरायटीला डिमांड असते ती बऱ्यापैकी पिंक कलर जो आहे त्याला खूप जास्त डिमांड राहतं आणि त्यामुळे याचं हार्वेस्टिंग अगदी 1 ते 2 दिवसामध्ये झालं पाहिजे. आणि मला वाटतं हा जर पूर्ण प्लॉट तुम्ही बघितला, इकडे दाखवा साहेब, तर हा पूर्ण प्लॉट आत्ता रेडी आहे ऑलमोस्ट. असं एकाच राऊंडमध्ये बऱ्यापैकी 80 ते 90% हार्वेस्टिंग होण्यासारखा प्लॉट तयार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही जमीन पण बघू शकता, एकदम भारी जमीन आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा फ्लेम व्हरायटी एवढी सुपिरियर तयार होते की आपण बघू शकता की एक कमी दिवसामध्ये 110 दिवसामध्ये असा प्लॉट, हा प्लॉट माझ्याकडे 2 ते 3 वर्ष म्हणजे RJ Agrotech या कन्सल्टन्सीकडे 3 वर्ष झाला आहे आणि हा एवढ्याच दिवसामध्ये तयार होतो. तर मी म्हणण्याचा उद्देश हा की RJ Agrotechचं मार्गदर्शन घ्या आणि बऱ्यापैकी एक्सपोर्टसाठी प्लॉट असेल किंवा लोकलसाठी असेल तुम्हाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन मिळेल आणि आपलं उत्पन्न नक्की वाढवा. धन्यवाद.